नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या थेट अटॅकमध्ये. आत्ता मी तुर्भ्यामध्ये आहे आणि तुर्भ्यातील तुम्ही इथे पाहू शकतात नवी मुंबई महानगरपालिकेची मध्यवर्ती स्मशानभूमी आहे सेक्टर 19मध्ये. तर या ठिकाणी बातमी बनवण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे, आता आज अक्षय तृतीया आहे, तुम्हाला वाटत असेल आज चांगल्या मुहूर्तावर म्हणजे शुभ मुहूर्त बोलला जातो हिंदू धर्मामध्ये आणि यावेळी स्मशानभूमीची बातमी का, तर याच्यासाठी की या स्मशानभूमीमध्ये गॅस शवदाह वाहिनी आहे, म्हणजे गॅसचा वापर करून शवाला मुक्ती दिली जाते, जे मृत होतात व्यक्ती त्यांना प्रदूषण कमी करण्याच्या उद्दिष्टाने, कारण की सामान्यतः हिंदू धर्मामध्ये जे मृत शरीर असतं मुक्तीसाठी त्यांना जाळण्यात येतं, लाकडावर ठेवून त्यांना मुक्ती देण्यात येते, अग्नी देण्यात येते आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं आणि ते प्रदूषण कुठेतरी कमी करण्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार किंवा इतर ज्या पर्यावरणवादी संघटना आहेत आणि आपली नवी मुंबई महानगरपालिका यांच्या सुप्त संकल्पनेमधून गॅस शवदाह वाहिनी जी आहे, शवदाहिनी जी आहे, गॅस शवदाहिनी याची निर्मिती करण्यात आली. अगोदर इथे डिझेल शवदाहिनी होती, त्यानंतर गॅस शवदाहिनी करण्यात आली त्याचं, परंतु गेली कित्येक वर्ष झाले ही गॅस शवदाहिनी बंद स्वरूपात आहे. ती कन्वर्ट करण्यात आली, त्याची रेन्युएट करण्यात आली ती तिथली जागा, पण ती अद्यापही बंद स्थितीमध्ये आहे. या संदर्भात आम्ही जे परिमंडळ 1चे उपायुक्त आहेत पोटरे म्हणून जे आहेत त्यांना विचारणा केली, इथले वॉर्ड ऑफिसर जे आहेत धांडे म्हणून आणि याच्यानंतर जे असते याच्या अगोदरसुद्धा त्यांना आम्ही विचारणा केली. ॲडिशनल अतिरिक्त आयुक्त आहेत झोनचे, त्यांनाही आम्ही विचारणा केली, त्यांच्याकडे ही जबाबदारी आहे, तर त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची सुतबरी माहिती उपलब्ध नाही आहे. पोटरेंना आम्ही 22 एप्रिलला 2024ला फोन केला होता, तेव्हा त्यांना विचारलं असं ही जी गॅस शवदाहिनी आहे ती बंद आहे तुर्भ्यामधली, लोकांना, कारण की आता सर्वांना माहिती की लोक जी आहे, जनता जी आहे, नागरिक आहे, ती कुठेतरी आता जागृत होते पर्यावरणाला घेऊन, ग्लोबल वॉर्मिंगला घेऊन, आणि कुठेतरी आपल्या जवळच्या नातेवाईक जेव्हा मृत्यू होतो किंवा त्याचं शव जेव्हा मृत्यूचा जेव्हा मुक्ती करण्यासाठी आणतात तेव्हा कुठेतरी पर्यावरणाला घातक असं अग्नी दिल्यामुळे कार्बन उत्सर्जन होऊ नये, आता लोक आणि होऊ नये यासाठी लोक जागृत आहेत आता, आणि त्याच्यामुळे गॅस शवदाहिनीचा वापर करण्याचा विचार प्रत्येक नागरिक करण्याचा विचार, म्हणजे साधारणपणे आत्ता 60% तरी नागरिक तो विचार करतात की बाबा आता गॅस शवदाहिनी जी आहे त्याचा आपण वापर करू. परंतु इथे आल्यानंतर म्हणजे अख्ख्या नवी मुंबईमध्ये इथं आल्यानंतर ह्या तुर्भ्याच्या स्मशानभूमीमध्ये आल्यानंतर माहिती पडतं की इथं शवदाहिनी जी आहे, गॅस शवदाहिनी, ती गेली कित्येक अनेक वर्ष बंद स्वरूपामध्ये आहे. आणि जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की आम्ही जे पोटरे आहे परिमंडळ 1चे उपायुक्त नवी मुंबई महानगरपालिकेचे, त्यांना आम्ही संपर्क साधला होता 22 एप्रिल रोजी 2024मध्ये, तर त्यांनी सांगितलं माहिती घेतो आणि आज अक्षयतृतीया आहे 10 मे, म्हणजे साधारण 10 आणि ते 8 दिवसाचे 18 दिवस उलटले आणि आपण कामकाजी दिवस आपण 15 दिवस पकडूयात, 3 दिवस कामकाजी दिवस गेले असते, 3, 4, 12, 13 दिवस पकडूया.
तर एकूण 18 आणि ग्रॉस 18 आणि नेट 12 ते 13 दिवस झाले, परंतु पोटरेंकडे जे उपायुक्त आहे नवी मुंबई महानगरपालिकेचे परिमंडळ एकचे, त्यांच्याकडे कसूबरही माहिती ही गॅस शवदाहिनी बंद का आहे त्याच्याबाबतची माहिती ते देऊ शकले नाही किंवा त्यांच्याकडे ती माहिती पोहोचू शकली नाही. तर असंही सांगण्यात येतं की गॅस शवदाहिनीचं रिनोव्हेट केलेली किंवा जी कन्वर्ट केलेली आहे त्याचं काम पूर्ण झालं नाही, परंतु पूर्ण पेमेंट जे आहे त्या एजन्सीला भेटलेलं आहे आणि त्या पेमेंटमध्ये प्रत्येकाने आपापला कट घेतला आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी आणि त्याच्यामुळे आणि आत्ताच्या अधिकाऱ्यांनी, याच्यामुळे ती गॅस शवदाहिनी जी आहे ती चालू स्थितीमध्ये नाही आहे. काम पूर्ण करून ते कन्वर्जन करून त्याचे पैसेही पोचलेले आहेत त्या एजन्सीला. त्या एजन्सीमधच्या त्या पैसे दिलेल्या बिलामध्ये प्रत्येक अधिकाऱ्याने आपला कट पण मारलेला आहे, किकबॅक भेटलेला आहे, अशी चर्चा आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासकीय वर्तुळामध्ये. आणि त्याच्यामुळे प्रशासकीय अधिकारी, मग ते उपायुक्त असू दे परिमंडळ एकचे, वॉर्ड ऑफिसर असू दे तुर्भ्याचे, वाशीचे, त्या लोकांना ते लोक जे आहेत ना ह्या गोष्टीवर बोलायला चुचकारतात किंवा ते बोलतच नाही, पत्रकारांना माहिती देत नाही. तर विषय असा आहे की हे जे परिमंडळ उपायुक्त आहेत, अतिरिक्त आयुक्त आहेत किंवा वॉर्ड ऑफिसर आहेत किंवा सोकॉल्ड आयुक्त आहेत आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचे, यांच्या सासरवाडीवरून आलेल्या पैशावरून किंवा ह्यांनी स्वतः खिशातून आलेल्या पैशातून सदर गॅस शवदाहिनी बांधलेली नाही. ही नवी मुंबई महानगरपालिकेतल्या जनतेने जे कररूपी रक्कम भरलेली आहे ना, तर त्याच्यातून ही गॅस शवदाहिनी या तुर्भ्याच्या स्मशानभूमीमध्ये उभारण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ती नागरिकांच्या सेवेमध्ये लवकरात लवकर रुजू करणे खूप आवश्यक आहे. आणि दुसरा मुद्दा असा तुम्ही इथं बघू शकता, मी कॅमेराला थोडं पुढे सांगेल येण्यासाठी. इथं तुम्ही पाहिलं, इथे बोर्ड लावलाय स्मशानभूमीच्या गेटावर की स्मशानभूमीच्या आवारात रुग्णवाहिकेशिवाय इतर खाजगी वाहनांना प्रवेश बंदी आहे. ह्याच्या गेटच्या राईट साईडला 30 मीटरपर्यंत आणि लेफ्ट साईडला 50 मीटरपर्यंत आणि मैताला येणाऱ्या गाड्यांसाठी 30 मीटर उजवीकडे व 50 मीटर डावीकडे राखीव जागा ठेवलेली आहे. मात्र काय आहे, तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारे खाजगी गाड्या इथं मोठ्या प्रमाणामध्ये उभ्या आहेत. मस्त लोक या ठिकाणी स्मशानभूमीच्या बाहेर जे डेस्क ठेवले, बेंच ठेवले, इथं दारू, विडी, सिगरेट, गांजा सर्व फुकतात आणि याच्याकडे ना इथले स्थानिक पोलीस अधिकारी लक्ष देत. नवी मुंबई महानगरपालिका तशी पण निर्लज्जम आहे, निर्लज्ज ससुखी आहे, नालायक आहे. त्याच्यामुळे नालायक आहे मी सरळ बोलतो, कारण की त्यांना काय पडलेली नाही आहे. फक्त त्यांना नवीन कोणती गोष्ट करायची असेल तर ते इंटरेस्टेड घेतात. या साईडला पण तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे खाजगी गाड्या लावलेल्या आहेत. तर ह्या गोष्टीकडे नवी मुंबई महानगरपालिका लक्ष देत नाही आहे, स्थानिक ट्रॅफिक पोलीस लक्ष देत नाही आहे किंवा स्थानिक अधिकारी जे आहेत पोलीस अधिकारी ते लक्ष देत नाही आहेत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, गॅस शवदाहिनी आणि इथले प्रकारचे सर्व खाजगी जे गाड्या आहेत इथे पार्क केल्या जातात आणि इथं गांजा, विडी, सिगारेट, दारू पिणारी लोक, हे असे खूपच प्रखर मुद्दे असताना फक्त पोलीस आपल्याला रस्त्यावर त्रास देताना दिसतात. फोर व्हीलर मोठ्या गाड्यांना सोडायचं, टू व्हीलरला मोठ्या लोकांच्या गाड्यांना सोडायचं, 15 लाख 20 लाखच्या गाड्या असेल त्यांना सोडायचं आणि छोट्या मोठ्या लोकांना टू व्हीलरवाला त्रास द्यायचा. हे आपल्याला चेकपोस्टमध्ये सर्वांना माहिती आहे, हेच पोलीस लोक करतात, परंतु इथं काही पोलीसवाले येत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी, म्हणजे अकार्यक्षम अधिकारी यांच्यामुळे इथली स्मशानभूमीमध्ये जी गॅस शवदाहिनी जी आहे ती गेली अनेक वर्ष बंद आहे. तर आमची ह्या बातमीच्या माध्यमातून एक विनंती असेल नवी मुंबई महानगरपालिकेला, त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणची गॅस शवदाहिनी चालू करावी, सुरू करावी, कार्यान्वित करावी आणि लोकांच्या सेवेमध्ये आणावी आणि प्रदूषणाला कुठेतरी आळा बसेल या गोष्टीमुळे याची विचार करून ती गॅस शवदाहिनी सुरू करावी. आणि आजूबाजूला तुम्ही जसं बघितलं की ह्या इलिगल पार्किंग जे आहेत त्याच्यावरही नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी, जे स्थानिक बीट चौकी आहे, स्थानिक पोलीस स्टेशन आहे, वाहतूक पोलीस चौक सानपाड्याचं, त्यांनी लक्ष घालावं, त्यांनी कारवाई करावी आणि जागा मोकळी करावी. आणि पोलीस जे आहे, APMC police माझ्या मते या भागामध्ये येतात, APMC पोलिसांनी सुद्धा या ठिकाणी जे गांजा, विडी, सिगरेट मसानभूमीच्या बाहेर जाऊन पेय, मद्यपेय करतात त्या लोकांवर कारवाई करावी, एवढीच काय ती विनंती. धन्यवाद.